आता आपल्याला बसून काही वॉर्मअप करायचं आहे. त्यासाठी पद्मासन, अर्धपद्मासन किंवा सुखासनात बसा. हात गुडघ्यांवर टेकवून ठेवा. आपण आता मानेचे व्यायाम करणार आहोत. मान खाली, श्वास सोडत वरती बघा. श्वास सोडत खाली या. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती. आता परत मान सरळ करा. आता उजवीकडे बघा, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे. सरळ या. आता श्वास सोडत सोडत हळू उजव्या खांद्यावर डोकं घेऊन जा. श्वास घेत वर, श्वास सोडत डाव्या खांद्यावर, श्वास सोडत उजव्या खांद्यावर, श्वास सोडत डाव्या खांद्यावर, उजव्या, डाव्या. आता उजवीकडून रोटेट करायची आहे मान. उजवीकडून आणा मान खाली. श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे, श्वास घेत मागे, श्वास सोडत पुढे. आता मान डावीकडून रोटेट करा. डावीकडून मागे, श्वास सोडत उजवीकडून पुढे, श्वास घेत मागे, उजवीकडे. समोर बघा, पाठ सरळ करा.